आज आपण घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आप्पेपात्रामध्ये पॅनकेक बनवणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता अगदी टम्म फुगलेले जाळीदार असे इथे आपण पॅनकेक बनवलेले आहेत. आपल्या या केकला छान अशी जाळी आलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये अर्धा कप गूळ घेतलेला आहे. इथे आपल्याला गूळ छान बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये इथे मी पाव कप तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता थोडंसं चमच्याच्या साहाय्याने गूळ तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता त्यामध्ये आपण इथे पाव कप दही टाकणार आहोत. इथे आपल्याला शक्यतो घट्ट दहीच वापरायचं आहे. आपण आज गव्हाच्या पिठापासून हे केक बनवणार आहोत. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे रोज चपातीसाठी वापरतो तेच गव्हाचं पीठ इथे मी वापरलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडरमुळे आपल्या या पॅनकेकला छान अशी चव येते. यामध्ये मी 2 टीस्पून मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडर टाकणं ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडरमुळे पॅनकेकची टेस्ट छान येते. इथे मी अर्धा कप रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध थोडं थोडं टाकायचं आणि छान आपण याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे दूध सुरुवातीला थोडं थोडंच टाकायचं, कारण आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी जास्त पातळ देखील करायची नाही, घट्टसर असं आपल्याला इथे मिश्रण बनवायचं आहे. त्यामुळे आपले पॅनकेक छान असे टम्म फुगले जातात आणि चांगले गुबगुबीत मऊ लुसलुशीत असे तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता आपलं छान असं इथे बॅटर तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये इथे मी 1 टीस्पून इथे बेकिंग पावडर वापरलेली आहे आणि पाव टीस्पून खाण्याचा सोडा वापरलेला आहे. आता हे देखील मिश्रणामध्ये छान एकजीव इथे मी करून घेतलेला आहे. इथे आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. इथे गॅसवर मी एक तवा ठेवला आणि त्यावर मी आप्पेपात्र ठेवलेलं आहे. तवा ठेवल्यामुळे आपले पॅनकेक छान असे तयार होतात. खालच्या बाजूने ते करपले जात नाहीत आणि मस्त छान जाळीदार गुबगुबीत असे तयार होतात. आता इथे मी थोडं थोडं आप्पेपात्रामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर चमच्याच्या साहाय्याने आपण मिश्रण टाकून घ्यायचं आणि आता आपण त्यावर झाकण ठेवून एक 15 ते 16 मिनटं मी इथे याला छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे. इथे एक 15-16 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपले पॅनकेक छान असे टम्म फुगलेले आहेत. अगदी मस्त जाळीदार असे आपले हे पॅनकेक तयार होतात. अगदी करपले जात नाहीत, काही नाही आणि आप्पेपात्राला चिकटत देखील नाहीत. इथे तुम्ही बघू शकता आपले छान असे पॅनकेक तयार झालेले आहेत. हे पॅनकेक तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा अगदी घरी खाण्यासाठी देखील एक उत्तम पर्याय आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये आपले छान असे हे पॅनकेक इथे तयार झालेले आहे. आपलं जे उरलेलं मिश्रण होतं त्याचे मी आणखीन आप्पे पात्रामध्ये मिश्रण टाकून घेतलेलं आहे. इथे आपले सर्व पॅनकेक तयार झालेले आहेत. व्हिडिओ.